मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सोलापूर दौरा रद्द, कारण काय आहे? चला आपण शोध घेऊया ZAM ZAM NEWS INDIA चॅनलच्या माध्यमानुसार. सोलापूर नव्हे तर संपूर्ण राज्यात विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारच्या वचनपूर्ती सोहळा मंगळवारी आज दुपारी बारा वाजून तीस मिनिटला होम मैदान येथे होणार होता, परंतु नाईलाजाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सोलापूरला आले नाही. या कार्यक्रमात सोलापुरातून, सोलापूर जिल्ह्यातून गावागावातून सुमारे चाळीस हजार लाडकी बहिणींना आणण्याचे टार्गेट जिल्हा प्रशासनाला दिले होते. शेवटी मुख्यमंत्री आलेच नाही. मात्र या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महिला व बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे आणि पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची यावेळी उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी शासनाचे एकूण आठ कोटी रुपये खर्च झाले आहेत. केवळ तीन तासासाठी शासनाचे आठ कोटी रुपये पाण्यात गेले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वाट बघत बसलेले लाडक्या बहिणी शेवटी भर दुपारी आपल्या घराकडे मार्गस्थ झाली, पण मुख्यमंत्री सोलापूरला आलेच नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सोलापूरला का आले नाही याचा शोध घेण्यासाठी आमच्या ZAM ZAM NEWS INDIA चॅनलच्या पत्रकारांनी मुंबई येथे संपर्क केले असताना त्यात असे स्पष्ट झाले की एक तर त्यांची तब्येतमध्ये बिघाड झाल्यामुळे आज सकाळी त्यांनी दौरा रद्द केला. याचबरोबर राज्यातील विधानसभा निवडणूक अगदी जवळ आहे, एक दोन दिवसात आचारसंहिता लागू होऊ शकते, त्यामुळे तात्काळ कामे मंजूर करण्यासाठी अथवा आराखडा तयार करण्यासाठी तातडीने आज सायंकाळी पाच वाजता कॅबिनेट मंत्र्यांची बैठक आयोजन करण्यात आली होती, अशी माहिती आमच्या पत्रकाराला मिळालेली आहे. त्यासाठी मुख्यमंत्री शिंदे सोलापूरला येऊ शकले नाही हे स्पष्ट आहे.